बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग येथील संत गाडगे महाराज यांच्या आदर्श विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम वळसंग येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा चव्हाण वस्ती या शाळेच्या वतीने सुरू आहे. यावेळी वळसंग गावचे सुपुत्र सिद्धेश्वर माणिक चव्हाण यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाण वस्ती या शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्या व पेन, शालेय साहित्य या ठिकाणी दिलेलं आहे. त्या साहित्याचं वाटप सरपंच सौ पूजा रमेश माळी, सरपंच पती रमेश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक कुलाळ, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संभाजी चव्हाण, अध्यक्ष अनिल पाटील, सदस्य, अंगणवाडी सेविका, ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना वही, पेन वाटप केल्याने पालक व विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले.